वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्या अधिकृत सरकारच्या प्रचाराल का वंचित बहुजन आघाडीचे या सभेला आमर्गांचं आंदोलन झालं आहे विमाने खासदार सगळ्यांनी खाली बसून घ्या आपल्याला ऐकायचं आहे सगळेजण खाली बसून घ्या काही माध्यक्ष कमी आहे विमाने आपले खासदार मागे रवींद्रजी चव्हाण यांना विनंती करतोय नांदेड वाघाळ महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रभाग कमान ची होत असलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या सभेला संबोधित करण्यासाठी महाराष्ट्राचं उभाचं नेतृत्व माननीय सुजात भाऊ आंबेडकर साहेब या ठिकाणी असलेले सर्व सर्वांनी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित उपस्थित आमच्या असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक उपस्थित असलेले आमचे सर्व तरुण मित्र आज या ठिकाणी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीला आपण समोर आहोत खरंतर काँग्रेस आणि वंचितची आघाडी व्हावी ही सामान्य सामान्य लोकांची अपेक्षा या ठिकाणी होती पण बऱ्याच लोकांनी या ही आघाडी होऊ नये याच्यासाठी कसोसेने प्रयत्न केले विरजन करण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही काँग्रेस आणि वंचितच्या कार्यकर्त्यांनी ही नांदेडची काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी करून दाखवली आज काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला निवडणुकीला समोर जायचं आहे नांदेडमध्ये महानगरपालिकेला आपण वर्षानुवर्ष ज्यांच्या हातात सत्ता दिली ते लोक जे तुमच्यासह आज या ठिकाणी नांदेडमध्ये मोठे झाले ते काँग्रेस सोडून दुसऱ्या पक्षात गेले आणि तेच लोक आपल्याला काय सांगत आहेत की भाजपकडून ते लोक येत आहेत जाहीरनामा घेऊन की बाबा आम्ही हे काम केलेले आहेत आता तुम्हीच सांगा गेल्या वेळेस तुम्हीच सगळ्या काँग्रेसच्या नगरसेवकांना लोडून दिलेला आहात मग ते काँग्रेस ती कामं काँग्रेसची आहेत की भाजपची आहेत काँग्रेसची आहे म्हणून यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताला संविधान दिलेलं आहे ते संविधानाचं रक्षण करण्याचं काम या भारतामध्ये आमचे नेते राहुलजी गांधी श्रद्धे बाळासाहेबजी आंबेडकर हे दोघं मिळून करत आहे आपल्याला विचार करण्याची गोष्ट मित्रांनो की हे भारताचं जे संविधान आहे ते रक्षा करण्याच्या बाजूने राहायचंय की ज्यांनी संविधानाची भाषा संविधानाची बदलणाऱ्याची भाषा त्यांच्याकडे भाजपाच्याकडे राहायचंय म्हणून मग आपल्याला विनंती करायचंय की नांदेड महापालिकेमध्ये आपल्याला काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी निवडून द्यायचंय आमचे सो विशाखाताई विजयजी चौधरी सलमा बेगम आणि राहुलजी पवार यांच्या पाठीमागे आपल्या या सांगवी भागातली संपूर्ण ताकद लावा आणि काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड प्रमाणात निवडून द्या त्यांना आशीर्वाद द्या आणि ही सामान्य कुटुंबातली लोक आपली कामं करण्यासाठी अर्ध्या रात्री या ठिकाणी बारा वाजता उपस्थित राहतील या उलट तिकडे काय धनधानी माणसं पैसेवाली माणसं धनवर्षा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी करतील पण मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला या ठिकाणी काँग्रेस आणि वंचितच्या उमेदवारांनाच निवडून द्यायचं आहे एवढी विनंती करण्यासाठी आपल्याला इथं या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे आज या ठिकाणी आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते गणेश कोकाटे जे बारा वर्षापासून आमच्या युवक काँग्रेसचे सहकारी आहेत त्यांनी म्हणलं की दादा मला या प्रभागातून एक तिकीट द्या पण आम्ही जेव्हा काँग्रेस आणि वंचितची युती करू लागलो आम्ही सांगितलं गणेशला विनंती केली आपल्याला काँग्रेस आणि वंचितची युती आघाडी पुढे हर्कीत करायचं तू यावेळी घरी थांब आम्ही सगळे काँग्रेस आणि वंचित वाले पुढच्या वेळेस तुझ्या पाठीमागे उभा टाकू या या ठिकाणी असे कार्यकर्ते आपल्याला तत्पर आहेत त्यामुळे आम्ही अधिकचा वेळ न घेता पंधरा तारखेला माता भगिनी काँग्रेस आणि वंचितच्या उमेदवारांच्या निशाणी समोर आपली निशाणी सिलेंडर प्रभाग तीन मध्ये चारीचे चार उमेदवार सिलेंडरचे चा आहेत आपण चार उमेदवारांना निवडून द्या एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जय संविधान कोणती बहुमान आघाडीचे नेते सन्मान्य सुभाषबाब आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं समतेचे विचार रुजवणाऱ्या मा मानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि मंचावरती उपस्थित काँग्रेसचे माननीय खासदार चव्हाण साहेब तसेच वंचित बहुजन आघाडीचे अविनाश दादा भोसीकर दा दादा दा इंगोले जाकेश साहेब चाऊस तसेच काँग्रेसचे तमाम पदाधिकारी नेते मंडळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि नेते मंडळी तसेच इथे उपस्थित असलेले माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय लहूजी जय मल्हार असलेकुम रहमतुल्ला बरका आणि जय भीम येत्या पंधरा तारखेला आपल्याला साठी एक खूप महत्वाची निवडणूक आलेली आहे आणि ही निवडणूक महत्वाची काय आहे मी तुम्हाला सांगतो इथे बऱ्याच लोकांना असं वाटतं की नगरपालिकेची महानगरपालिकेची नगरसेवकाची निवडणूक काय महत्वाची नसते फक्त खासदारकीची आणि आमदारकीची निवडणूक महत्वाची असते पण त्या सगळ्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या भागामध्ये जो विकास होणार आहे आपल्या गल्लीमध्ये जो विकास होणार आहे आपल्या वॉर्डामध्ये जो विकास होणार आहे आणि आपल्या शहरामध्ये जो विकास होणार आहे तो ठरतो महानगरपालिकेमध्ये तो ठरतो महानगरपालिकेमध्ये आणि म्हणून आपल्याला सर्वांना ही महत्वाची जबाबदारी पार पाडायची आहे की जर आपल्याला आपल्याला गावाचा आपल्या वॉर्डाचा आपल्या गल्लीचा आणि आपल्या शहराचा विकास करायचा असेल तर आपल्याला आपल्या हक्काचे आणि आपल्याला आपल्या कामाचे नगरसेवक कोणत्याही परिस्थितीत निवडून हे महानगरपालिकेमध्ये पाठवणं अतिशय गरजेचं आहे मित्रांनो तुमच्या घराला नळ आहे की नाही त्या नळाला पाणी येतं की नाही ते येणारं पाणी स्वच्छ आहे का पिण्याचं गरजेचं आहे का किती दिवसानंतर पाणी येतं आपल्या गावा आपल्या गल्लीमध्ये रस्ते आहेत का आपल्या गल्लीमध्ये आपल्या वॉर्डामध्ये नाले आहेत का त्या नाल्यांना कवर आहे का शाळा आहे का आरोग्य सेवा आहेत का हे सगळ्या गोष्टी महानगरपालिकेच्या निवडणुकीवरती ठरवल्या जातात कारण नगरसेवकच का ही लोक असतात जी खऱ्या अर्थाने वॉर्डामध्ये घुसून कामं करू शकतात आणि वॉर्डाचा विकास करू शकतात आणि म्हणून जर आपल्याला चांगल्या सोयी सुविधा हव्या हो असतील जर आपल्याला चांगल्या दर्जाच सुविधा उपलब्ध करून पाहिजे असतील आणि जर आपल्याला आपल्या नगरपालिकेचा रखडलेला विकास सुधारायचा असेल तर आपल्याला आपल्या हक्काचे आणि कामाचे नगरसेवक निवडून देणं हे खूप गरजेचं मित्रांनो हे आपण सर्वांनी समजून घ्या हे मी आपल्या सर्वांना विनंती करतो हेच बोलत असताना आज जरी आपण नांदेडची परिस्थिती बघितली तर किती दिवसाआड पाणी येतं चार दिवसाआड पाणी येतं आणि स्वच्छ पाणी येतं का पिण्याचं पाणी येतं का ना। ते दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांच्या घराला वीज आहे नावावरती मीटर आहे प्रत्येकाला त्याच प्रत्येकाचं नाव घरकुल योजनेमध्ये आलंय का घरकुल योजनेमध्ये नाव नसेल आलं किंवा योजनेमध्ये नाव आलं असेल तरी घरकुल मिळाले का पैसे ना। मंजूर झाले तरी अख्खे पैसे मिळालेत का नाले आहेत का ना। आणि हे प्रश्न आपल्याला सोडवायचे असतील तर आपल्याला एकच उपाय एकच ऑप्शन काय की आत्ताचे नगरसेवक भाजपचे सरकार सत्तेच्या बाहेर उचलून टाका आणि वंचित बहुजन आघाडीची सत्ता स्थापन करा काँग्रेस पक्षाची सत्ता स्थापन करा हाच एक आपल्या सर्वांचा वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या नगरसेवकांकडनं आपल्या सर्वांना ही गवाही देतो की जर वंचित बहुजन आघाडीचे लोक सत्तेमध्ये गेले आणि जर वंचित बहुजन ना आघाडीचे नगरसेवक निवडून आले तर सर्वात पहिले प्रत्येक माणसाच्या घराला नळ आणि त्या नळाला दररोज स्वच्छ पिण्याचं पाणी देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीचं सरकार करेल महानगरपालिकेच्या शाळांमध्ये चांगलं दर्जाचं शिक्षण मोफत प्रायव्हेट खाजगीमध्ये मध्ये मिळतं त्या दर्जाचं इंग्लिश मिडियम मधलं शिक्षण हे मोफत आपल्या लेकरांना उपलब्ध करून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल शहरामध्ये महिलांसाठी स्वच्छता गृह बांधण्याचं काम वंचित बहुजन आघाडी बाजारपेठेमध्ये आणि पब्लिक एरियामध्ये नक्की करेल प्रत्येक माणसाच्या घराला मीटर इलेक्ट्रिसिटीचं मीटर आणि ते मीटर तुमच्या नावावरती असेल याची खात्री वंचित बहुजन आघाडी घेऊन आपली पाणी पट्टी सुद्धा प्रत्येक माणसाच्या नावावरती करेल वंचित बहुजन आघाडी घरकुलच्या योजनेमध्ये ज्या ज्या लोकांची नावं आली नाहीये ज्या ज्या लोकांची नावं वगळली गेली आहेत त्या लोकांची नावं घरकुल योजनेमध्ये टाकून प्रत्येक माणसाला घरकुल योजनेखाली घर योजने देण्याचं योजने काम हे वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आल्यानंतर नक्कीच करणार <प्थाँगा> आणि मला हेच बोलत असताना एक आपल्याला आठवण करून द्यायची की तीन चार महिन्यापूर्वीचा प्रसंग आठवा की नांदेड मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला होता कितीतरी दर लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं नुकसान झालं होतं सामानाचं मालमत्तेच घरात ठेवलेल्या टीव्ही फ्रीज इतर गोष्टींचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि इकडच्या सरकारने आपल्याला एकही के, मदत केली का भाजपवाले आले होते का शिंदे वाले आले होते का अजितदादावाले आले होते का शरद पवारवाले आले होते का उभाटावाले आले होते का नाही आपल्यासाठी कोण आलं होतं जे दहा हजार आपल्या सर्वांच्या खात्यामध्ये मिळवून दिले ते कोणी मिळवून दिले होते वंचित बहुजन आघाडी आणि फारुख सर अहमद यांनी ते मिळवून दिले होते आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज जी लोक आपल्यासाठी काम करतात आज जी लोक आपल्यासाठी उभे राहतात आज जी लोक आपल्यासाठी लढत राहतात ती लोक आपल्या सर्वांच्या समोर या मंचावरती उपस्थित आहेत आणि ती लोक वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर वरती उभी आहेत आणि आपल्या सर्वांची ही जबाबदारी राहते की जी लोक आपल्याला निवडून देतात जी लोक आपल्याला जी लोक आपल्यासाठी धावून येतात जी लोक आपल्यासाठी मदत करतात जी लोक आपल्या अडचणीमध्ये उभी राहतात त्यांना आपण निवडून देलं पाहिजे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला आपलं मत अजून कुठेही नाही ठेवायचं आपल्याला आपलं मत हे आपल्या हक्काच्या वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करायचंय आणि ह्या मध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा गाडून आपल्याला महानगरपालिकेवरती आंबेडकरवादी चळवळीचा झेंडा फडकायचा आहे ही महत्वाची गोष्ट आपल्याला येत्या पंधरा तारखेला आणि मित्रांनो हेच बोलत असताना मला तुम्हाला लोकांना काही अजून एक दोन गोष्टी सांगायच्या हे म्हणजे जेव्हा या महाराष्ट्रामध्ये कोणतीही अडी अडचण येते जेव्हा या महाराष्ट्रामध्ये कोणताही अन्याय अत्याचार होतो आणि जेव्हा या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पीडितावरती शोषण होत तेव्हा एक पक्ष आणि एक माणूस आपल्या सर्वांसाठी उभं राहतो ते म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर आपल्याला आठवत असेल या महाराष्ट्रामध्ये दंगलीचं प्रकरण घडलं होतं भीमा कोरेगाव नंतर एक मोठं दंगलीचं होतं आणि वातावरण उभं होत हे बाळासाहेब आंबेडकर होते ज्यांनी भीमा कोरेगाव नंतर एक दिवस महाराष्ट्र बंद पुकारला आणि महाराष्ट्रामध्ये होणारी दंगली थांबवली होती दुसऱ्या बाजूला आपल्याला आठवत असेल की मुसलमानांच्या पोरांना टिपू सुलतानचे स्टेटस ठेवण्यासाठी औरंगजेबचे फोटो ठेवण्यासाठी इकडचं भाजप आणि शिवसेनेचं सरकार त्यांना अरेस्ट करत होत त्यांना पोलीस लॉकअप मध्ये टाकून बेदम मारत होत आणि हे ते बाळासाहेब आंबेडकर होते ज्यांनी औरंगाबाद मध्ये औरंगजेबच्या मजारीवरती गेले औरंगजेबच्या मजारीवरती पुलाची एक चादर चढवली लातूर मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या मंचावरती टिपू सुलतानचा फोटो लावला त्या फोटोला एक पुलांची हार घातला आणि बाळासाहेब आंबेडकरांनी हे स्टेटमेंट केलं होतं आणि फडणवीसला चॅलेंज केलं होतं हे म्हणत की इकडचे मुसलमान पोरं तर फक्त वरती स्टेटस ठेवतात फेसबुकवरती स्टेटस ठेवतात आम्ही औरंगजेबच्या मजारीवरती फुलाची चादर चढवून आलोय आमच्या स्टेजवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामध्ये टिपू सुलतानचा फोटो असतो तुम्ही मुसलमान पोरांना काय हात लावताय जर तुमच्यामध्ये दम असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या विरुद्ध ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये घेतली होती आणि जेव्हा महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी ही भूमिका घेतली तेव्हापासून मुसलमान पोरांना अरेस्ट करण्याचा सिलसिला बंद म्हणजे बंद झाला होता आणि हा महाराष्ट्राच्या इतिहासाला गव आहे आणि इथे बरेच धर्मांध हिंदुत्ववादी आहेत सनातनी हिंदू ताकद म्हणतात स्वतःला ते मोठ्या प्रमाणात ट्रोल करतात जातात टिपू सुलतानचा फोटो लावतात तुम्ही काय धर्म बदलला का तुम्ही मुसलमान झालात का हे जे लोक आहेत त्यांना मला एक आठवण करून द्यायची की कोरोना ना काळ आठवण करा कोणा काळ आठवण करा या महाराष्ट्रामधलं प्रत्येक मंदिर हे बंद ठेवलं होतं या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक मंदिराला प्रवेश बंद केला होता आणि हे तेच बाळासाहेब आंबेडकर होते ज्यांनी पंढरपूर वरती विठोबाच्या मंदिरासमोर मोर्चा केला आणि विठोबाचं मंदिर उघड करून या महाराष्ट्रामधली तमाम मंदिरं इकडच्या हिंदूंसाठी उघडी करून दिली होती आणि जेव्हा कोरोना काळामध्ये इकडचे मंदिरं बंद पडली होती तेव्हा e e e e e e la... फडणवीस आले होते का ती मंदिर उघडायला राणे आले होते का ती मंदिर उघडायला ठाकरे आले होते का ती मंदिर उघडायला एकनाथ शिंदे आले होते का ती मंदिरं उघडायला बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी आली आणि म्हणून मी म्हणतो मन की जेव्हा जेव्हा कोणत्याही समाजावरती अन्याय अत्याचार होतो तेव्हा वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे नेहमी आपल्या संरक्षणासाठी आपल्या मदतीसाठी आणि आपलं पाठ राखण करायला चोवीस तास हाजीर आहे हा आपल्या महाराष्ट्राचा आणि वंचित बहुजन आघाडीचा इतिहास आहे हे मला आपल्या सर्वांसमोर मुद्दा आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो जेव्हापासून निवडणुकीचा हा सिलसिला चालू झाला तेव्हापासून आपण बघितलं असेल की तिकीट वाटपावर खूप ना मोठी नाराजगी आहे बरेच काहीच लोक का नाराज झालेत की कोणत्याला तिकीट मिळालं नाही भाजपचं कोणाला तिकीट मिळालं नाही शिंदे सेनेचं कोणाला तिकीट मिळालं नाही शरद पवारांकडनं कोणाला तिकीट मिळालं नाही अजित पवारांकडनं आणि याच्यानंतर काय झालं कोणता भाजपचा नेता कोपऱ्यात बसून रडलाय कोणता अजितदादांचा नेता कोपऱ्यात रुसून बसलाय कोणतरी शिंदे साहेबांची गाडी थांबायला निघालं कोणतरी भाजपच्या आमदाराची गाडी फोडायला निघालं आणि सगळे कार्यकर्ते हे नाराज घरी बसले पण वंचित बहुजन आघाडीमध्ये तुम्हाला हे दृश्य दिसणार नाही वंचित बहुजन आघाडीमध्ये तळागळातल्या कार्यकर्त्यांना जे एक निष्ठेनी बाळासाहेब आंबेडकरांचं काम करत होते एक निष्ठेने पक्षाचं काम करत होते आणि ही बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे घेऊन जायचं काम करत होते त्या एक एकनिष्ठ कार्यकर्त्यांना तिकीट देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलं कोणत्याही दारूच्या अड्ड्यावाल्याला नाही कोणत्याही पैशावाल्याला नाही कोणत्याही चोराला नाही कोणत्याही दराडे कराला नाही तर आमच्या सक्षम कार्यकर्त्यांना तिकीट देऊन वंचित बहुजन आघाडीने उभं केलंय आणि आम्ही हा पायंदा उभा केलाय की या पक्षामध्ये पैशावरती तिकीट मिळत नाही या पै या पक्षामध्ये तिकीट मिळतं तर ते संघर्षावर आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि हेच बोलत असताना मित्रांनो मला आपल्याला सांगायचंय की ती कार्यकर्ते तुमच्या समोर उभे आपल्यासाठी धावून येणारे मेहनत करणारे कार्यकर्ते तुमच्या समोर उभे आणि या महाराष्ट्रातला नाही तर या भारतातल्या इतिहासातला आर एस एसच्या कार्यालयावर जर कोणा पहिले मोर्चा काढला असेल तर ते वंचित बहुजन आघाडीचे हेच कार्यकर्ते होते आणि म्हणून मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा तुमच्यासाठी धावून येणारे तुमच्यासाठी लढणारे तुमच्यासाठी उभे राहणारे कार्यकर्ते जेव्हा निवडणुकीसाठी उभे राहतात तेव्हा त्यांना जिंकून देण्याची जबाबदारी कोणाची राहते कोणाची राहते दोन हात वर करून सांगा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना निवडून देणार की नाही देणार आपला चिन्ह काय आपलं चिन्ह काय आपली निशाणी आपली निशाणी वंचित बहुजन आघाडीकडनं सौ विश्वासराव साहेबराव पंडित विजय ज्ञानदेव चौधरी सलमान एगम शेख आणि राहुल आनंदराव पवार हे वंचित बहुजन आघाडीकडनं उभे आहेत त्यांची निशानी आहे गॅस सिलेंडर आपण यांना जास्त जास्त मताने निवडून द्या आणि आपण आपल्या नांदेडच्या महानगरपालिकेवरती आपल्या चळवळीचा निळा झेंडा आणि वंचित बहुजन आघाडीचा झेंडा गाडू आणि आपणच आपल्या चळवळीचा आणि आपणच आपल्या चळवळीचा आणि आपल्या शहराचा विकास करू एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय संविधान